नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज मी वरण फळं केलेले आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकली, लाल तिखट टाकलं, जिरेपूड टाकली, मीठ टाकलं आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकून घेऊया. मी आता थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी ह्याचा एक डो तयार करून घेणार आहे. बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे आता मिक्स करून घेत आहोत. पहा, बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून असा डो तयार करून घ्यायचा. बघा, अशा पद्धतीचा हा डो तयार झालेला आहे. आता ह्याची आपल्याला एक चपाती करून घ्यायची आहे. चपाती करतानाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे. बघा, अशा पद्धतीची मी ही चपाती लाटून घेतलेली आहे आणि त्याच्या मी हे असे छोटे छोटे काप करून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने हे काप करून घ्यायचे. थोडं पीठ लावल्यामुळं खाली थोडं निसरलेलं आहे आणि आता हे व्यवस्थितरित्या कट करून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळं करून घ्यायचं व्यवस्थितरित्या काप ह्याचे. बघा, असे काप करून घेतलेले आहेत मी. बघा, असे आपले काप झालेले आहेत. बघा, अशा पद्धतीनं गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं, थोडं जिरे टाकले आणि त्याच्यामध्ये थोडंसं खोबऱ्याचा किस टाकून दिला, लसणाच्या पाकळ्या टाकून दिल्या, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली आणि त्याला आता थोडंसं मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने थोडं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपलं व्यवस्थितरित्या फ्राय झालेलं आहे. आणि आता मी वरण करून ठेवलं होतं, डाळ शिजवली, डाळीला तडका देऊन ठेवला आणि मी ह्याच्यामध्ये ह्या फोडणीमध्ये हे डाळीचं वरण मी मुगाच्या डाळीचं वरण मी ह्याच्यामध्ये फोडणीला टाकून दिलं. अशी ही फोडणी देऊन घेतली. बघा, आता ह्याला उकळी आलेली आहे व्यवस्थितरित्या. आणि आपण जे फळं कापून ठेवलेले होते, काप आपले चपाती करून फळं जे केलेले होते, हे फळं मी ह्याच्यामध्ये घालून घेत आहे. पहा, बघा, अशा पद्धतीने हे ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं.
बघा अशा पद्धतीचे हे आपले फळ झालेले आहेत. आता बऱ्यापैकी शिजलेलं आहे हे. बघा हे आपलं शिजलेलं आहे. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. आता त्याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. चला आपण सर्व करून घेऊया. एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये मी हे फळं सर्व करून घेत आहे. पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात राहा, मजेत राहा, खुश राहा, आनंदी राहा. बघा अशा पद्धतीनं तुपाची धार तर आपण टाकलीच पाहिजे या वरण फळावर. चला भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.